कर्नाटकचे दादा आहेत एक, ते मला मेसेज करतायत की तुम्ही हे 10,000ला विकता का आणि हे प्युअर आहे का नारी सुवर्ण? तर तुम्हाला सांगते, मी खरंच 10,000ला विकते आणि 100% ओरिजिनल नारी सुवर्ण आहे. तर तुम्हाला सांगते की आपल्या शेतकऱ्यांचे विचार काय, फक्त पिकवणे आणि नेऊन बाजारात विकणे. पण त्याच्या पुढची स्टेप ते काय सांगताय, नाद करते काय, यायलाच लागतंय. आपलेच प्राणी नेतायत, आपल्यालाच कापून खायला घालतायत आणि काय सांगतायत, नाद करते काय, यायलाच लागतंय. बघायला गेला तर आता ह्या प्राण्यांची जी किंमत आहे 25,000 रुपये. मध्यमवर्गीय जसं आपल्यासारखा शेतकरी असेल तो हे घेऊ शकत नाही. एक मेंढी जर 25,000ची बोलली, मग ह्या व्यवसायात कोण राहिलं? ते ज्यांच्याकडे पैसा आहे तेच लोक हे व्यवसायात राहिले. तुम्ही म्हणाल की एवढं सर्व माहिती आहे सगळं व्यवसायातलं, मग तुम्ही 10,000 का विकताय? तर मला नाथखुला कार्यक्रम करायचा आहे. मला जो नाथखुला कार्यक्रम करायचा आहे ना, त्याच्यासाठी कमीत कमी 50 शेतकरी आणि त्या 50 शेतकऱ्यांकडे असले प्राणी 50-50 तरी पाहिजेत. हा त्याच्यासाठी सर्व चाललेलं आहे. काय होतंय, हे जे प्राणी मला वाढवायचे आहेत त्याच्यासाठी शेतकरी हे मध्यमवर्गीय ते घेणार आहेत का एवढे महागीचे? तर नाही घेऊ शकत. मग ह्यासाठीच मी हे सर्व करत आहे आणि हे सर्व 10,000 विकायचं तेच कारण आहे. ज्या ज्या शेतकऱ्यांना मी हे 10,000 प्राणी दिलेले आहेत ते रिटर्नमध्ये शेतकरी मला 10,000मध्येच प्राणी देत आहेत. आणि हे एवढंच नाही तर मोठं मार्केट करायचं आहे मला. आणि मग आता तर फक्त पेरणी चालू आहे, उगवणी बाकी आहे, उगवायचं बाकी आहे, बियाणे यायचं बाकी आहे त्याला. आणि ज्या वेळेला उगवून बियाणं येईल ना त्या वेळेला मग मी सांगते की नाथखुला कार्यक्रम कसा असतो. बघायला गेलं तर आपण प्राणी वगैरे सांभाळतो आणि प्राणी वगैरे सांभाळताना आपण काय करतोय, एखाद्या ब्रीड चांगला तयार करतोय, विकतोय आणि विकल्याच्या नंतर समोरच्याचा आणि आपलं कॉन्टॅक्ट जो असतो तो तिथं संपलेला असतो. त्याने दुसऱ्याला विकलं, त्याचा कॉन्टॅक्ट संपलेला असतो. पण मला तसं करायचं नाहीये. मला हे प्राणी मी ज्या ज्या शेतकऱ्यांना देते त्या त्या शेतकऱ्यांचा आम्ही सर्व शेतकऱ्यांचा एक ग्रुप करणार आहे. ज्या ज्या शेतकऱ्यांना मी दिलेला आहे आणि त्या त्या शेतकऱ्यांचा ग्रुप करून, आता कुणी आजपर्यंत असा विचार नाही केलाय की आपण मेंढी पालन करतोय, शेळी पालन करतोय, मग आपण शेतकऱ्यांचा ग्रुप केला पाहिजे. ग्रुप करून आपल्याला काय फायदा? आता तसं बघायला गेला तर हा विचार न केल्यामध्येच आपण प्राणी सांभाळतोय, पिकवतोय वगैरे, पण विकून आपण येतोय, पण त्याचा जो पुढची जी स्टेप आहे ती मात्र ती दुसरी करत आहेत आणि त्यांचा फायदा होत आहे. शेतकरी हा मायनसमध्ये राहतोय आणि त्याची जी पुढची स्टेप करतोय तो प्लसमध्ये राहतोय. ह्यासाठीच मला हा ग्रुप करायचा आहे आणि ग्रुप केल्याच्या नंतर मग ह्या सर्व शेतकऱ्यांना ज्यांना ज्यांना मी विकलेलं आहे आणि त्याच्यासोबत मी एकटी मार्केट उभी करणार आहे का? नाही करू शकत. मग ह्यासाठीच हा आमचा शेतकऱ्यांचा ग्रुप होणार आहे आणि मग ह्या शेतकऱ्याच्या ग्रुपला मात्र हक्काचा मार्केट उभा राहणार आहे.
काय गेला तर आपल्या महाराष्ट्रामध्ये कशाचीच कमी नाही आहे. आता बघा, शिरोही जे शेळ्या आहेत त्या राजस्थानवरून इथं आणतायत, तसंच बिटल ज्या आहेत त्या पंजाबवरून इथं आणतायत. आपल्या ज्या शेळ्या मेंढ्या आहेत त्या कर्नाटकच्या मार्केटला जात आहेत. मग विचार करा, आपल्याकडे काय पण आपल्याकडे काहीच कमी नाही आहे. फक्त एवढंच आहे की शेतकरी पिकवतोय तिथंच सर्व राहतंय. पिकवल्याच्या नंतर जी विकण्याची स्टेप आहे आणि जी पुढच्या स्टेप आहेत हे आपण करत नाही. आणि आपला मार्केट आजपर्यंत कुणी आपण शेतकऱ्यांनी उभं नाही केलं आहे. त्यासाठीच माझा हा विचार आहे की आपण जे शेतकरी आहोत ग्रुप करून आपला स्वतःचा हक्काचा मार्केट उभा करायचा आहे. ह्याच कारणासाठी जे आपले नारी सुवर्ण आहे, 100% मधला आपला नारी सुवर्ण जो आहे तो 10,000त आहे आपल्या शेतकऱ्यांसाठी. बघायला गेलात ना तर 5 वर्षापासून हा माझा जो व्यवसाय आहे 5 वर्षापासून आहे. आणि 5 वर्षापासून म्हणजे आत्ताच नाही तर 5 वर्षापासून जशी मी सुरुवात केली तेव्हापासून काही लोक मला ओळखत आहेत. पण त्यांनी असा कधी विचारच नव्हता केला असेल की मी अशी काही यूट्यूबला व्हिडिओ वगैरे बनवेन, काही माहिती जी आहे ह्यांची ती सांगेन, असा कधी विचारच नाही, म्हणजे संकल्पनाच कधी त्यांना आली नसणार आहे. पण त्या वेळेपासूनच माझा जे विचार आहेत आमचे ते वेगळे आहेत विचार, की आता ह्याला पालन करायचं, ह्याला सांभाळणं वगैरे हे सर्व आता जी नवीन नवीन सुरुवात करतायत ह्यांना कसं सांभाळायचं, कसं ह्यांना टिकवलं पाहिजे, हे सर्व विचार करतात. पण आता आपला जो विचार करायचा आहे ना वेल, तो मात्र ह्यांना पालन वगैरे करत कसा बसायचा तर आपल्याला समजलेला आहे. आत्ता विचार मी डेली, आता डेलीचा जो आमचे विचार आहे ते एकच आहे की ह्याची पुढची आता पालन वगैरे करता आलेलं आहे, सांभाळता आलेलं आहे, पण ह्याची जी पुढची स्टेप आहे ती कशी करायची आहे, कारण की ह्याची जी पुढची स्टेप आहे ती केल्यावरच आपल्या ह्याला मार्केट उभा राहणार आहे. कसं आहे माहिती आहे का तुम्हाला की आता समजा मी महाग वगैरे विकलं तर मी स्वतःच सांभाळू शकते पण, आणि स्वतः एवढी महाग विकू शकते, पण मी प्राणी किती सांभाळू शकणार आहे? कमीत कमी 50 ते 100 समजा, पण जास्त अनेक प्राणी सांभाळू शकते का? नाही सांभाळू शकत. मग ह्याच विचाराने जर समजा मी शेतकरी ग्रुप केला आणि शेतकरी ग्रुपमध्ये प्रत्येकाकडे जर 50-100 असतील तर किती प्राणी जमा होतील? आपल्या महाराष्ट्रात जो कटिंग मार्केट आहे तो कटिंगला कितीतरी प्राणी जात असतील विचारांच्या पलीकडे. मग ह्यासाठीच आपल्याला मार्केट आता काही काही लोकांना बघा मी 10,000त दिलेलं आहे आणि 10,000त समजा माझ्याकडे नाही तर दुसऱ्याकडचं पण दिलेलं आहे कमी प्राईसमध्ये, त्यावेळेला घेताना घेतलं, पण कसं आहे आता देताना ज्या वेळेला आता विकायचं वेळ येते ना, ते शेतकऱ्यांचं पण तुम्हाला सांगते, एखादे शेतकरी असे पण असतात की देते वेळी काय होतंय की नाही मार्केटला तो रेट आहे मग मी एवढ्यात का विकू, पण हा माणूस पुढचा विचार करत नाही. हे शेतकरी हे पुढचे विचार करणं गरजेचं आहे की आत्ताच जर आपण रिझनेबल प्राईसमध्ये विकलेलं आणि आपण मोठ्या मार्केटसाठी आत्तापासूनच थोडंसं नमतं घेतलं तर पुढं आपल्याला मोठं व्हायचंच आहे हो.
म्हणून ह्यासाठीच आतापासूनच ही सुरुवात केली पाहिजे. छोट्या छोट्या गोष्टीपासूनच वरती आपण मोठं होतोय. नाहीतर काय होतंय की आपण जर डायरेक्ट मोठं व्हायला गेला तर मात्र आपला तिथे सगळंच ढासळून ना. शेतकरी कधीच ना ग्रुप वगैरे करत नाही. आता समजा मार्केटला जर भाव असला ना तर आपण काय ठरवतो की आपण स्वतःच विकू ना, मी एकटाच विकेन ना, मास असतो. ज्या वेळेला मार्केटला भाव नसतो त्या वेळेला ग्रुपची आठवण येते. मग ह्यासाठी शेतकऱ्यांनी ग्रुप करणं महत्त्वाचं. आता तुम्हाला बघा, यूट्यूबला वगैरे बघू शकता, जे जे शेतकरी आहेत त्यांनी ज्यांनी ज्यांनी ग्रुप केलेला आहे आज ते टॉप लेवलला आहे. आणि फक्त तेच नाही हा, ज्यांनी ग्रुप केलं तेच नाही, तर त्याच्यासोबत प्रत्येक शेतकरी टॉपला आहे. ह्याचं हेच कारण आहे की ते ग्रुपने केलेलं आहे, त्यामुळे ते टॉपला आहेत. आपण पण शेतकऱ्याने जर टॉपला जायचं असेल तर मात्र ग्रुप करणं महत्त्वाचं आहे आणि ग्रुप केल्यावरच आपला फायदा आहे. त्यासाठीच ही जी नारी सुवर्ण प्युअर 10,000ला आहे. आणि तुम्हाला सांगते की हे सर्व मात्र कसं आहे की आत्ता माझ्यासोबत जेवढे जेवढे शेतकरी आहेत त्या शेतकऱ्यांना मी धरूनच चाललेली आहे आणि हे त्याही 10,000ला विकायला तयार आहेत. फक्त हे आपली जे आता माझे विचार आहेत ना ते प्रत्येकान शेतकऱ्याने समजून घेतलं पाहिजे की आपल्याला इथेच थांबायचं नाही तर पुढे जायचं आणि पुढे जाण्यासाठी आपल्याला ग्रुपनी चाललं पाहिजे. आणि माझंच नाही, आता माझ्याकडे बघा, मी 4-5 प्राणी ठेवणार, माझ्याकडे जास्त असतील तर पुढच्या शेतकऱ्याला देणार, त्या शेतकऱ्यांकडे जर प्राणी जास्त असतील त्यांनी स्वतःसाठी ठेवून पुढच्या शेतकऱ्यांना द्यायचे. असा हा ग्रुप आपल्याला तयार करायचा आहे आणि हे सर्व आपल्याला ग्रुपनीच केलं पाहिजे. आता आपण शून्यामध्ये आहोत आणि थोडासा धीर धरा. आपण शून्यामध्ये आहोत, आपल्याला अजून डोंगर चढायचा आहे, त्यामुळे धीर धरणं हे गरजेचं आहे. आणि त्याच्यानंतर आपल्या प्रत्येकाकडे हे प्राणी येणारच आहेत. त्याच्यामुळेच आत्ता हे फक्त आपलं स्वप्न आहे आणि हे स्वप्न जर आपण सर्व एकत्र आलं ना की मात्र हे सत्यामध्ये होणार आहे. ज्या ज्या शेतकऱ्यांना हे डाऊट आहे ना, हे प्युअर नारी सुवर्ण, हे प्युअर नारी सुवर्णच आहे आणि तुम्हाला जे मिळणार आहे ना तेही नारी सुवर्णच मिळणार आहे.